नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत, तुम्ही पाहत असाल महालक्ष्मीला साडी कशी शिवायची अगदी अगदी पडदिशी. तर चला पाहूया. इथं मशीनवरती आपण जायचं आहे. तर इथं आपण बंदाला कपडा घ्यायचा आहे, दोन छोटे छोटे तुकडे घ्यायचे आणि आपल्याला जेवढी साडी पाहिजे आहे तेवढ्या साडीच्या लांबी आणि उंची हे करून कट करून घ्यायची आणि डोक्यावर घालण्यासाठी चुनरी. तर इथं काय करायचं, कटिंग करून घ्यायचं आहे आणि अगदी पहिल्यांदा सुरुवातीला बंद शिवून घ्यायचे आहेत आणि शिवून झाल्यानंतर इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर शिलाई मिडियमच ठेवायची आहे, जास्त बारीक आणि जास्त मोठीही करायची नाही, मिडियम साईजमध्ये शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने इथं बंद तयार करून घेतलेले आहेत मी. आणि साडीची उंची आणि रुंदी तुम्ही म्हटलं तर आपल्या कळशीची उंची असते त्या हिशोबाने कळशीची उंची घ्यायची आणि आपल्याला जेवढ्या प्लेट्स हव्या आहेत त्या हिशोबाने आपण इथं लांबी घ्यायची आहे. तर काय करायचं आहे, इथं आपल्याला जर कळशीची लांबी वगैरे घेता येत नसेल तर कळशीच्या साईडला आपण गोल राऊंडमध्ये बघायचं आहे आणि त्या पद्धतीनं जेवढा गोल पाहिजे तेवढी लांबी घ्यायची आहे, त्याच्या डबल घ्यायची आहे. तर इथं आता चुनरीला लेस लावून घ्यायचे आहे. तर मी ते डायरेक्ट लावत आहे लेस, का तर उलटी पुलटी मी काही करणार नाही आहे, का तर ह्या कपड्याचं काही धागे वगैरे निघत नाही. तर धागे ज्या वेळेला निघतील तर त्यावेळेला कशी लेस लावायची तर हे तुम्हाला पुढल्या स्लाईडमध्ये दिसेल, त्यावेळेला मी तर तुम्हाला दाखवेन की लेस कशी लावायची आहे. तर इथं मी सरळ लेस लावत आहे, सरळ लावायची आणि आहे ते डायरेक्ट शिवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने ही चुनरीला मी लेस लावून घेत आहे. तर तुम्ही उलट्या बाजूने लावून पुन्हा सरळ करून पुन्हा शिवून घेतलं तर चालेल. बाकीचा जो धागा वगैरे निघणारा कपडा आहे तर तो आतल्या साईडला जाऊन जाईल, त्यामुळे दिसणार नाही तर धागे निघणार नाही. तर ह्या माझ्या कपड्याचे धागे निघत नाही, त्यामुळे माझा काही जास्त विषय मोठा नाही आहे, त्यामुळे मी अगदी छान पद्धतीने इथं लेस लावून घेतलेले आहे. तरी डोक्यावर घालायसाठी चुनरी आपली तयार झालेली आहे कंप्लीट. पाहू शकता किती छान आणि सुंदर याला फिनिशिंग आलेलं आहे आणि दिसायला छान सुंदर दिसत आहे आणि कलर कॉम्बिनेशन अगदी जुळलेलं आहे. तर ज्यावेळेला लेस नसतं तर त्यावेळेला विकत लेस आणायचे, प्लेन कपड्यापासून सुद्धा साडी खूप छान सुंदर अशी तयार होते. तर इथं काय करायचं हे पाहू शकताय. आता हा उलटा भाग आहे, उलट्या भागानं जरासं लेस साईडला ठेवायचे आहे आणि लेस सरळ ठेवायचे आणि कपडा उलटा ठेवायचा. अशा पद्धतीने ही लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, पुन्हा नंतर न पलटी मारायची आहे, म्हणजे जेणेकरून सरळ भागवरती येईल लेसचा आणि कपड्याचाही सरळ भाग सरळ येईल. तुम्ही पाहू शकताय आता हा उलटा भाग आहे लेसचा आणि कपड्याचा सरळ भाग आहे. आता ह्या बाजूला पलटी मारायची आहे. तर अशा पद्धतीने पलटी मारून शिवलं की अगदी शिलाई वगैरे जो कपडा आहे तो आतल्या साईडला इथं जाऊन जातो, म्हणजे धागे वगैरे बाहेर येणार नाहीत. तर अशा पद्धतीने इथं आपण काय करायचे, लेस लावून घ्यायचे आणि चुनरीला सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही लेस लावली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने इथं लेस कंप्लीट झालेली आहे. तर आता ह्याच्यातली आयडिया म्हणजे एक म्हणजे की अगदी तुमच्या सगळ्या प्लेट्स वगैरे व्यवस्थित याव्यात याच्यासाठी आयडिया आहे की ते मी दाखवणार आहे, ते तुम्ही पुढं पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे, स्किप करायचा नाही आहे. स्किप केलं की तुम्हाला काही लक्षात येणार नाही आहे. तर चला इथं हा जी आयडिया आहे ते मी इथं दाखवतोय ते म्हणजे कागदावरती. तर हा कागद आहे, तर हा कळशीच्या बरोबर उंची आणि रुंदी किती पाहिजे आहे त्या हिशोबानं असा गोल सर्कल कट करून घ्यायचा, म्हणजे अगदी आपलं काहीच चुकणार नाही, अगदी व्यवस्थित येते. तर आता इथं काय करायचं आहे, जेवढं आपल्याला फ्रिल करायचं आहे तेवढी साईज आहे. तर आता आहे 5 इंच, तर 5 इंच हा सगळीकडं येईल सर्कल. अशा पद्धतीनं आपण इथं काय करायचं आहे, पेन आखून घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर आपल्याला सर्कल निघतो आणि साडी व्यवस्थित स्टिच होते. तर स्टिच पण कशी करायची ते तुम्हाला समजेल का, तर बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं स्टिच करायचं आहे. आणि हा मधला जो सर्कल आहे आपण आखलेला तो कट करून टाकायचा आहे. आणि बरोबर जेवढे आपण एका साईडला रुंदी धरली ती शेवटपर्यंत रुंदी पकडायची आहे. अशा पद्धतीनं आपला मधला सर्कल तयार होणार आहे. तर तो पाहू शकता आता हे ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने होईल आणि सेंटर आहे तो घडीचा आहे. तर आता काय करायचं, हा सेंटर आहे तो सेंटर पकडायचा आहे आणि कपड्याचा पण सेंटर काढायचा आहे. हे सेंटरला आपण पिन लावून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं कटिंग हे करून घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर आपल्या कळशीचं माप हे निघतंय, म्हणजे साडी अगदी व्यवस्थित कळशीला आपल्या बसते हे 100% शुअर होते. तर हा कपड्याचा असा सेंटर काढायचा आहे आणि सेंटर काढून इथं खून करून घ्यायचे आणि बरोबर तो कपड्याचा सेंटर आणि कागदाचा सेंटर असा बरोबर इथं जुळवायचा आहे आणि इथं आपण पिना लावून घ्यायच्या आहेत. तर 2 पिना लावल्या असं तरी चालतील, एक पिन लावली तरी चालेल. मी आता सध्या एकच पिन लावून घेते, मला काय 2 पिन लावायची गरज नाही. पुन्हा लागली तर लावा किंवा नाही लावली तर चालेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही प्लेट्स करायचे आहेत. तर आता प्लेट्स करताना काय होतं, एका साईडनं सगळ्या प्लेट्स करतात तर ते दिसायला चांगलं दिसत नाही आहे. तर महालक्ष्मीला ओरिजिनल पॅटर्नमध्ये साडीमध्ये एक मोठी प्लेट असते आणि निम्म्या एका साईडला निम्म्या एका उलट्या साईडला अशा प्लेट्स असतात. त्यामुळं सेंटरपासूनच आपण सुरुवात करायची आहे. आणि त्यामुळं काय करायचे, अगदी काटानं जिथं आपले लेस आहे तिथं, आणि लक्षात ठेवायचं आहे इथं पूर्णपणे सगळ्यात मोठी लास्ट जी शिलाई आहे ती चालवायची, का तर ही आपल्याला नंतर पुन्हा काढायची आहे. तुम्हाला हवी असल्यास नाही काढली तरीसुद्धा चालेल, का तरीसुद्धा मोठी पीठ हे द्या, टीप द्या शिलाई मशीनची. तर आता सेम आपण मध्ये सेंटरवरून सुरू केलं तर उलट्या हातावर मला थोडंसं काम जमत नाही आहे डाव्या हातानं, तर इथं काय करणार आहे मी सरळच हातानं, परंतु ह्या साईडनं सुरुवात करणार आहे. तर मी बरोबर इकडं बघूनच मी इकडं प्लेट्स ज्या जेवढ्या जेवढ्या अंतरावर आहेत तेवढ्या तेवढ्या अंतरावर मारणार आहे. तुम्हाला जमत असेल तर त्या साईडनं तुम्ही केलं असाल तरीसुद्धा चालेल, का तर हे उलट्या प्लेट्स टाकायच्या आहेत, एका साईडला उलट्या एका साईडला सरळ अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता ह्याचं बरोबर तुम्हाला दाखवते की प्लेट्स कशा जुळवायच्या. तर आता आपण ह्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आपण सेंटरला मगाशी पिन लावलेली होती, तर आता आपण इथं दुसरीही पिन लावून घ्यायची, म्हणजे मधली जी प्लेट आहे ती अगदी व्यवस्थित प्लेन येईल आणि मधली प्लेट व्यवस्थित प्लेन आली की बाकीच्या प्लेट्स पण लवकर सेट होतात आणि अगदी व्यवस्थित सेट होतात. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या प्लेट्स सेट करून घ्यायच्यात. तुम्हाला हवा असल्यास प्रत्येक प्लेट सेट झाल्यानंतर पिन लावून घेतली तरीसुद्धा चालेल. आधी एका साईडच्या अशा सेट करायच्या आहेत आणि अगदी व्यवस्थित हात ठेवून तुम्ही पाहू शकताय मी कसा हात ठेवून शिलाई केलेली आहे. का तर कसं होतं, कुठलीही प्लेट ओढली नाही पाहिजे किंवा लूज नाही पडली पाहिजे, म्हणजे दिसायला ते छान आणि सुंदर दिसतं. तर या अशा पद्धतीने तुम्ही प्लेट सगळ्या काय करायच्या त्या ॲडजस्ट करायच्या आहेत आणि ॲडजस्ट करूनच प्लेट आपण इथं हे करून घ्यायचे आहेत, मारून शिवून घ्यायचे आहेत. आणि शिवताना पण थोडीशी मोठी टीप मारून घ्यायची, जर शक्यतो लागली आपल्याला बाबा नाहीत प्लेट सेट झालेल्या वाटतात तर आपल्याला ते ओपन करता यावं अगदी इझिली. तर अशा पद्धतीनं तुम्ही इथं मोठ्या जी शिलाई आहे त्याच्यावरतीच तुम्ही आता इथं हे करून घ्यायचे, शिवून घ्यायचे आता प्लेट. तर अशा पद्धतीने इथं प्लेट्स मी करून घेत आहे. तर इथं मी सुई घेतलेली आहे का तर प्लेट्स अगदी उलट्या हाताला येतात, त्यामुळं अगदी व्यवस्थित सेट झाल्या पाहिजेत. जशा ह्या साईडच्या प्लेट सेट झाल्या तशाच ह्या साईडच्या पण झाल्या पाहिजेत, उलट्या होऊन चालणार नाही आहेत बारीक मोठ्या. तर अशा पद्धतीने इथं मी ह्या दुसऱ्याही मी प्लेट्स काय केलेल्या आहेत, सेट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इकडे एका साईडला जशा आहेत तशाच दुसऱ्या साईडला पण माझ्या प्लेट्स झालेल्या आहेत. आता इथं पिना आपल्या सेंटरच्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं तुम्ही म्हणशाल इकडं खालवर झालं, खालवर झालेलं नाही आहे. इथं कागदामध्ये माझी शिलाई कागदावरती बसलेली नाही प्लेट सेट करताना. तर इथं आता आपण इथं कागदावरती इथं शिलाई मारून घ्यायची आहे. एक टाका मारून घ्यायचा की जेणेकरून आपल्याला पुढचं काम करण्यासाठी इझी जाईल. तर ह्या अशा पद्धतीने तर टाका मारून घ्यायचा आहे. तर पाहू शकता किती छान पद्धतीने अगदी साडीच्या प्लेटा सेट झालेल्या आहेत. तर आता काय करायचं, मधल्या सेंटरसाठी कपडा घ्यायचा आहे आणि तो काय करायचा, अस्तरचा घ्यायचा आहे. का तर पाठीमागं दिसायला पण अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंग काम दिसावं. आपण पाठीमागं नाही लावलं तर चालतंय, परंतु ते दिसायला चांगलं दिसणार नाही. त्याच्यासाठी पाठीमागून आपण काय करायचं आहे तर लावून घ्यायचं आहे कापड. तर इथं अस्तरचं कापड आहे ते तुम्ही लावून घेऊ शकता चौकोनी आकारामध्ये किंवा कसं आहे तुम्हाला जसा आकार हवा आहे तसा घ्यायचा, परंतु तो आत आला पाहिजे. का तर आपल्याला जो मेन कपडा पुढचा लावायचा आहे तो ह्याच्या बाहेर आला पाहिजे, नाहीतर असं होईल की शिलाई इकडं एका साईडला बाहेर जास्त दिसेल. तर अशा पद्धतीने मी इथं चौकोनी कपडा लावून घेतलेला आहे आणि अजून कागद काढलेला नाही आहे, कागद काढायला वेळ आहे. अजून आपण पुढला मेन जो कपडा आहे तो इथं लावून घ्यायचा आहे आणि मग नंतर कागद काढायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण जो मेन कपडा आहे तो पण इथं आपण सेट करून घ्यायचा. आणि हा मेन कपडा तुम्हाला गोल यू आकारामध्ये, चौकोनी किंवा षटकोनी असा कुठलाही जो कुठला आकार आवडतो त्या आकारामध्ये तुम्ही इथं त्या कापडाला सेट करू शकता आणि लावू शकता त्या पद्धतीनं. तर इथं मी षटकोनी थोडासा हे करणार आहे, आकार टाकणार आहे, का तर गोल आणि दुसरा चौकोनी केलेला आहे मी ऑलरेडी पहिलाच, त्यामुळे मी इथे मी जरासं चटकून टाकणार आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याकडे लेस नाही आहे, तर लेस नाही आहे तर काय करायचं आपल्याला, का तर कपड्याची तर लेस नाही आहे, का तर आपण जे कापड घेतले त्याला लेस नाही आहे. तर आता इथं लेस लावायची आहे वरनं. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की बाबा कपडा जर मोठा जर झाला तर तो त्याची शिलाई बाहेर येईल. तर माझं एका साईडला थोडंसं बाहेर आलेलीच आहे. तर मी आता इथे एक काय करते, सुईनं काढून घेते. का तर मी तुम्हाला सांगितलं होतं की 5 नंबरची सुई शिलाई मारा, जेणेकरून कुठं काय झालं तर लगेच इझिली अगदी व्यवस्थित निघून जाईल. तर अशा पद्धतीनं माझी जी शिलाईवरती दिसत होती ती मी इथं काढून घेतलेली आहे. आणि अगदी असं फिनिशिंगनं काम होतं. आणि कुठे धागे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याकडं लेस नाही आहे तर याच्यासाठी काय करायचं आहे, अगदी छान पद्धतीनं वरून लेस लावायचे आहे. आणि हा ते लेस लावायच्या अगोदर कागद वगैरे आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. का तर आपल्या प्लेट्स वगैरे आपण अजून इस्त्रीनं सेट केलेल्या नसतात, त्यामुळे थोडंसं हळूवारच काम करायचं आहे. अशा पद्धतीने ही आपण कागद काढून घ्यायचा आहे. अगदी छान आणि तुमची जेवढी कळशीची उंची आहे त्या हिशोबाने बरोबर साडी तयार होते, ह्याच्यामध्ये अजिबात चुकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कागदावरती काम केलं ना, खूप छान पद्धतीने साडी तयार होते. तर अगदी हा थोडा थोडासा कुठं कागद राहिलेला आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं सगळा कागद इथं आता आपण काढून घेतलेला आहे. आणि इथं आता वरती तुम्हाला इथं दाखवेन मी की इथं लेस कशी लावायची आहे आणि वरती आपल्याला पट्टी लावायची आहे. तर पट्टी लावली तर काय करतात, प्रत्येकजण काय करतात, पट्टी लावतात ते लावतात ते, परंतु चुकीच्या पद्धतीनं पट्टी लावतात. तर इथं तुम्हाला मी दाखवते, आधी लेस लावून घ्यायची आहे आणि मग पट्टी लावायची. आणि पट्टी लावण्याची पद्धत पण तुम्हाला दाखवते. का तर कसं होतं, पट्टी लावतात आणि वरच्या बाजूला सोडतात, ते दिसायला चांगलं दिसत नाही. तर त्यामुळं तुम्ही पट्टी लावताना पण आता हे मी दाखवते त्या पद्धतीनंच पट्टी लावून घ्या, म्हणजे फिनिशिंग पण खूप छान येईल, दिसायलाही सुंदर दिसेल. तर तुम्ही पाहू शकता मधली प्लेट आहे ती अगदी सरळ प्लेट आहे, महालक्ष्मीच्या साडीला जशी आहे तशी, आणि एक साईड सरळ एक साईड उलटी अशी प्लेट आहे. आणि त्याच्यावरती आता आपण इथं लेस लावून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल. तर आता पट्टी लावताना इथं मी डबल कपडा आहे माझ्याकडे म्हणून मी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं सरळ बाजूनं लावून घ्यायचा, तुम्ही शिंगल असला तरीसुद्धा अशा पद्धतीनंच लावून घ्या आणि वरच्या बाजूनच लावून घ्यायचा आहे, जेणेकरून सरळ साडी आहे त्या साईडनं. आणि परत काय करायचं, उलटा करायचा आहे. आता इथं माझा डब्बल आहे त्यामुळं मला काही हे करायची काही गरज नाही आहे घडी घालायची. तर इथं मी माझा डब्बल आहे, तर मी आता पाहू शकता तुम्ही की साडीच्या बिलकुल पलीकडल्या साईडला पूर्णपणे त्याला फोल्ड केलेला आहे, ना की तिथं आपण गोट मारल्यासारखं. आणि हे बंद जे आहे ते आपण इथं लेस लावलेले आहे किंवा कळशीची जी गळ्याची रुंदी आहे तेवढ्यावर आपण आडवी लावायचे आहेत बंद, उभे लावायचे नाही आहेत. उभे लावलं की बांधता येत नाही साडी, त्यामुळे आडवे आडवे बंद लावायचे आहेत. अशा पद्धतीने साडी खूप छान तयार होते. याला तुम्ही प्रेस करून घेतल्यानंतर खूप छान आणि सुंदर तयार होईल. तर तुम्हाला पुढं तुम्ही बघू शकाल मी प्रेस केल्यानंतर ना किती छान दिसते. आता इथं मी जी शिलाई आहे ती प्रेस करून मी तर शिलाई काढत आहे. तर खूप छान सुंदर पद्धतीनं तयार होते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की हाईप करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की साडी कशी वाटली, काय वाटली. का तर कॅमेरामध्ये ॲक्च्युअल कलर याचा खूप छान आहे, परंतु कॅमेरामध्ये एवढा कलर कॅप्चर होत नाही आहे. ज्यांना माहिती असेल की असा कलर कॅमेरामध्ये येत नाही, जे काम करतात त्यांना पण. तर अशा पद्धतीने ह्याचं शिलाई वगैरे काढून घ्यायचे. तर पाहू शकता की ती छान पद्धतीनं साडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं हे करून घ्यायचं आणि बाकीचं फिनिशिंगचं काम आहे की धागे वगैरे कुठं आहेत, कापड कुठं आहे एक्स्ट्राचं, ते कट करून टाकायचं आहे. आणि पाठीमागं आणि पुढच्या दोन्ही साईडनं अगदी फिनिशिंगनं काम तयार होतं.